नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण उपवास कसा करावा, तसेच उपवास आपल्याला केव्हा सोडायचा आहे, जन्माष्टमीच्या दिवशी कोणता मंत्र म्हणायचा आहे, तसेच कोणता नैवेद्य आपण या दिवशी भगवान श्रीकृष्णांना अर्पण करावा, उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. येत्या पंधरा ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. पूर्ण अवतार असलेल्या श्रीकृष्णाने श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला पृथ्वी तलावावर जन्म घेतला. ती वेळ मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत असतानाची होती. हा दिवस म्हणजे कृष्ण जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती आदी नावाने ओळखला जातो. जन्माष्टमी या दिवशी भगवान श्रीकृष्णाचे तत्व वातावरणात नेहमीपेक्षा हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपण केला तर आपल्याला त्याचे अनंत पटीने फळ या दिवशी मिळते. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जप आणि ध्यान याचे देखील विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही ही जन्माष्टमी धूमधडाक्याने साजरी करत असाल तर तुम्ही देखील रात्रभर जागून श्रीकृष्णाचे भजन करावे. असे केल्याने तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचे अनंत शुभ परिणाम प्राप्त होतात. जन्माष्टमीच्या उपवासासंबंधित भविष्य पुराणात असे लिहिले आहे की जन्माष्टमीचा उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात हा कधीही होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबतच मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णाचा जन्म सोहळा करावा आणि विधिवत आपण पूजन देखील करावे. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक देवी वरदान आहे, परंतु एका जन्माष्टमीचा उपवास हजार एकादशीचे उपवास करण्या इतकेच महत्त्व देणारा आहे. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणे जमत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या उपवासाने शिवफळ नक्कीच मिळवू शकता. तर आता आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास कधी करायचा आहे तर आपण पंधरा ऑगस्टला हा उपवास करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळी आणि रात्री देखील हा उपवास करायचा आहे. हा उपवास आपल्याला रात्री बारा नंतर सोडायचा आहे, म्हणजे पंधरा ऑगस्टला रात्री बारा नंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. बारा नंतर तुमची पूजा झाल्यावरती तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. आणि जर तुम्हाला रात्री बारा नंतर उपवास सोडणे शक्य नसेल तर तुम्ही सोळा तारखेला गोपाळकाल्याच्या दिवशी देखील उपवास सोडू शकता. आता या उपवासासाठी आपण कोणते पदार्थ खाऊ शकतो तर उपवासासाठी आपण साबुदाणा खिचडी खाऊ शकतो. तसेच जे काही पेय आहे ते पेय देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त बाहेरचे आपल्याला या दिवशी चुकूनही घ्यायचे नाही, कारण त्यामध्ये आणखी देखील काही पदार्थ मिक्स असतात. त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही घरीच दूध, चहा, कॉफी असे पदार्थ घेऊ शकता. तसेच बटाट्याचे वेफर्स असतील किंवा दुसरे काही उपवासाचे पदार्थ असतील तर ते तुम्ही घेतले तरी पण चालेल. आता या कृष्ण जयंतीच्या दिवशी गर्भवती महिला उपवास करू शकतात का? तर ज्या गर्भवती महिलांना शक्य असेल तर तुम्ही आवर्जून हा उपवास करावा, कारण की या दिवशी जर गर्भवती महिलांनी उपवास केला तर त्या महिलेचं बाळ सुदृढ होतं व श्रीकृष्णाचा आशीर्वाद त्याच्यावरती असतो. तर तुम्हाला उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून करा आणि जर तुम्हाला तब्येतीचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही उपवास केला नाही तरी पण चालेल. आता वृद्ध महिला असतील किंवा अगदी काही व्यक्ती आजारी असतील तर ज्यांना शक्य होईल तर त्यांनी उपवास करायचाच आहे आणि ज्यांना शक्य होणार नाही तर त्यांनी घरामध्ये आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे.
मग सात्विक अन्न असेल त्यामध्ये आपण कांदा लसूण याचा समावेश करायचा नाही किंवा अगदी मांसाहार असेल तर तो देखील या दिवशी घरामध्ये करायचा नाही. सात्विक अन्नच आपण ग्रहण करायचं आहे. अगदी लहान मुलांनी देखील या दिवशी उपवास करायचा आहे आणि ज्यांना उपवास करणे शक्य नाही तर अशा महिला किंवा पुरुष यांनी श्रीकृष्णाची पूजा करायची आहे. आता मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर काय करावे? मासिक धर्म किंवा सूतक असल्यास तुम्ही उपवास करू शकता, फक्त आपल्याला श्रीकृष्णाची पूजा करता येणार नाही. अनेक लोक उपवासाच्या वेळी बऱ्याचदा तळलेले पदार्थ खातात. उपवासाच्या दिवशी तळलेले पदार्थ खाणे योग्य नाही. अशा पदार्थांचे सेवन करणे तुम्ही टाळावे, कारण अशा पदार्थामुळे तुम्हाला ऍसिडिटी आणि गॅसच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तळलेला उपवासाचा चिवडा, तळलेला साबुदाणा, तळलेले बटाट्याचे चिप्स हे पदार्थ खाणे तुम्ही शक्यतो तरी टाळावे आणि जर तुम्हाला ऍसिडिटी, गॅसचा त्रास होत नसेल तर तुम्ही हे पदार्थ खाऊ शकता. आता आपण उपवास सोडताना सुंठवडा खाऊनच उपवास सोडायचा आहे. आता जेव्हा पण आपण मंदिरामध्ये जातो तेव्हा आपल्याला सुंठवडा हा दिला जातो. तुम्ही श्रीकृष्ण मंदिरामध्ये गेला असाल तर तुम्ही तिथे सुंठवडा नक्कीच खाल्ला असेल. मग त्यामध्ये खसखस, वेलची तसेच खोबऱ्याचा किस, साखर, खडी साखर, मनुके, सुंठ पावडर आणि ड्रायफ्रूटचा समावेश करून सुंठवडा बनवला जातो. मग त्या दिवशी तुम्ही सुंठवडा हा नक्कीच बनवायचा आहे. रात्री श्रीकृष्णाची पूजा झाल्यानंतर आपण सुंठवडा सर्वांना द्यायचा आहे, तसेच आपण देखील ग्रहण करायचा आहे. तुम्ही जर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मंदिरामध्ये जाणार असाल तर तिथे देखील तुम्हाला हा सुंठवडा दिला जातो. तसेच आता या दिवशी आपण मंत्र कोणते म्हणावे तर तुम्ही ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. त्यापैकी तुम्हाला जो सोपा वाटेल तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. तसेच या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आपल्याला अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपल्याला या सेवा करायच्याच आहे, कारण की या दिवशी जर आपण सेवा केल्या तर त्याचे हजार पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होणार आहे. तसेच आता या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णांना छप्पन भोग अर्पण करायचे आहे, पण जर ते अर्पण करणे शक्य नसेल तर काय करावे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आई यशोदा आपल्या मुलांना बालगोपालाला दिवसातून आठ वेळा दूध पाजत असे. तथापि जेव्हा भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पूजेचे आयोजन केले तेव्हा देवांचा राजा इंद्रबीज लोकावर क्रोधित झाला आणि क्रोधाने मुसळधार पाऊस पडला आणि त्यांना क्षमा मागण्यास भाग पाडण्याचे उद्दिष्ट ठेवले. परंतु ब्रिजच्या या लोकांचे रक्षण करण्यासाठी कृष्णाने गोवर्धन पर्वत आपल्या बोटावर उचलला आणि सर्वांना त्याखाली आश्रय घेण्यास सांगितले. असे म्हणतात श्रीकृष्णाने सात दिवस काही न खाता पिता पर्वत उचलून धरला. इंद्राला आपली चूक कळल्यावर त्याने क्षमा मागितली. सातव्या दिवशी पाऊस थांबल्यावर यशोदा माता ब्रिजच्या लोकांसह कृष्णासाठी छप्पन पदार्थ तयार केले. सात दिवसांमध्ये दररोज आज जेवण होते. तेव्हापासून भगवान श्रीकृष्णाला त्यांच्या पूजेदरम्यान छप्पन भोग अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. तुम्हाला जर हे छप्पन भोग बनवणे शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी पाच पदार्थ तरी ठेवावे. मग तुम्ही ड्रायफ्रूट ठेवू शकता किंवा अगदी केळी, सफरचंद या गोष्टी ठेवल्या तरी पण चालेल. भगवान श्रीकृष्णाला दही लोणी हे अत्यंत प्रिय होते, त्यामुळे या दिवशी आपण लोणी हे श्रीकृष्णांना जरूर अर्पण करायचे आहे. तुम्ही ताजी मलाई देखील अर्पण करू शकता. जे काही गोड पदार्थ आहे ते आपण दिवशी या दिवशी श्रीकृष्णांना अर्पण करायचेच आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा पण आपण या वस्तू अर्पण करत असतो त्यावरती आपल्याला एक तुळशीपत्र हे ठेवायचेच आहे.
कारण की श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचाच अवतार आहे. तुळशीपत्राशिवाय भगवान श्रीकृष्ण पदार्थ देखील ग्रहण करत नाही, त्यामुळे आपण प्रत्येक पदार्थावरती तुळशीपत्र हे ठेवायचेच आहे. तसेच आता या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. आपण एकादशीच्या दिवशी जे काही नियम पाळतो तेच आपल्याला श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी देखील पाळायचे आहे, कारण की भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचाच अवतार आहे. आता आपण तुळशीपत्र या दिवशी चुकूनही तोडायचं नाही. तुम्हाला नैवेद्यावरती जे काही तुळशीपत्र अर्पण करायचं आहे ते तुम्ही अगोदरच्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. तसेच तामसिक आहाराचं सेवन करायचं नाही. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा करायची नाही. तुम्ही शुभ्र रंगाची वस्त्रे परिधान करू शकता. शुभ्र रंगाची वस्त्रे परिधान करून या दिवशी पूजा करावी तरच पूजा ही सफल ठरेल. या दिवशी भांडण, तंटे, वादविवाद, कलह सर्व गोष्टी टाळायच्या आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण उपवास कसा करावा, तसेच उपवास आपल्याला केव्हा सोडायचा आहे, जन्माष्टमीच्या दिवशी मंत्र कोणता म्हणायचा आहे, तसेच कोणता नैवेद्य आपण या दिवशी भगवान श्रीकृष्णांना अर्पण करावा, उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.